नमस्कार, मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात मिरगेंची वात्रटिका आणि कविता. काल मीडियावर त्याचप्रमाणे पेपरमध्येही एक न्यूज वाचली, ऐकली आणि मन सुन्न झालं. नाशिक जिल्ह्यातील हा प्रकार उघडकीला आला. एका शाळेतील, मला वाटतं इगतपुरी का काय तालुका तो सांगितलेला आहे मला, एका शाळेतील सहावीच्या मुलीवर तिथल्या शाळेतील मुख्याध्यापकानं अत्याचार केला आणि या कटामध्ये त्या शाळेचा क्लास टीचरसुद्धा सामील आहे. हे कळाल्यानंतर दोघांनाही पोलिसांनी अटक केली, गुन्हा दाखल केला, चौकशी होईल, शिक्षा होईल. परंतु हे कोणी आत्मचिंतन करावं याच्यामुळं मन उदास झालं, खिन्न झालं की आमच्या काळामध्ये शाळा कशा होत्या, गुरु कसे होते, गुरुजन कसे होते, हे असं का होतंय? ही अशी दुर्बुद्धी कशामुळं सुचतीये यांना? पंख्याखाली काही एसीमध्ये टेबल खुर्चीवर बसून अमाप पगार घेऊन इमानदारीनं ड्युटी का करत नसतील हे लोक, आणि त्यांच्याबरोबर सगळ्यांनाच का बदनाम करत असतील? याच्यामुळं अत्यंत वाईट वाटलं आणि लेखणीतून मी या ठिकाणी प्रगट झालो. लेखणीतून माझ्या त्याचा समाचार मी घेतला आणि तीच कविता आज दिव्यलोक प्रभानं प्रकाशित केली, ती तुमच्यासमोर मांडतोय. वास्तविक पाहता अत्यंत काय काय म्हणावं काय ह्या वृत्तीला, कोण याला लगाम घालू शकल, कोण आळा घालू शकल असं वाटत असतानाच ही ऐकविणार आहे तुम्हाला. अशा शिक्षकांचे काय करावे? मुलींना शाळेत पाठवणंही आता खूप जिकरीचं झालं आहे. मुलींना शाळेत पाठवणंही आता खूप जिकरीचं झालं आहे आणि मास्तरपासूनच त्यांना वाचवणं पालकाला फिकरीचं झालं आहे. नाशिकच्या इगतपुरी शाळेत परवा गुन्हा उघडकीस आला आहे. नाशिकच्या इगतपुरी शाळेत परवा गुन्हा उघडकीस आला आहे. मुख्याध्यापकाने सहावीच्या मुलीवर घरी नेऊन अत्याचार केला आहे. विशेष म्हणजे या कुकर्मात क्लास टीचरही सामील झाले होते आणि हेडमास्तरच्या घरी मुलीला ते स्वतः घेऊन गेले होते. इगतपुरी पोलिसांनी तात्काळ दोघांनाही अटक केली आहे. इगतपुरी पोलिसांनी तात्काळ दोघांनाही अटक केली आहे, पण पुन्हा एकदा शिक्षण खात्याची राहिली साहिली अब्रू गेली आहे.
टीव्हीवरची बातमी पाहून काळजात खड्डे पडत आहेत. टीव्हीवरची बातमी पाहून काळजात खड्डे पडत आहेत. ही माणसं नसून पशु असल्यानेच अशा घटना घडत आहेत. संपूर्ण चौकशी झाल्यावर यांच्यावर खटला चालवणं टाळलं पाहिजे. हे माझं वैयक्तिक मत आहे. शेवटच्या या ओळी, संपूर्ण चौकशी झाल्यावर यांच्यावर खटला चालवणं टाळलं पाहिजे आणि पीडित मुलीच्या हाताने अशांना पेट्रोल टाकून जाळलं पाहिजे. कसला खटला आणि कसल्या तारखा आणि कसली वकिलाची बहस. चौकशी करणे आणि लगेच शिक्षेची अंमलबजावणी करणे, असं जर केलं तर थोडा बहुत आळा अशा प्रकाराला बसेल असं मला वाटतं. हे माझा हा काव्य समाचार आवडला असेल तर नक्कीच जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. पुन्हा एखादा नवीन विषय घेऊन मी आपणास भेटेल. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.